नमस्कार मंडळी, मी यज्ञेश वने पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळाच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर मंडळी, खूप दिवसांनी कोकणात जायची संधी आली आहे. बरेच दिवस गेलो नव्हतो, जवळजवळ वर्ष झालं गावाला गेलो नव्हतो. तर तो योग आला आहे आता देवदीपावलीच्या निमित्ताने आणि मी चाललो आहे माझ्या गावाला कोकणात. तर आजचा व्हिडिओ हा देवदिवाळी आणि माझं कोकणातील घर, मी कुठे राहतो ते सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे तुम्हाला या व्लॉगमधून. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून माझ्यावर असंच प्रेम करत राहा. खूप मजा येणार आहे. तर मी चाललो आहे आता ट्रॅव्हल्सने. ट्रेनची बुकिंग बघत होतो पण काही मिळाली नाही, पायामुळे तेवढं जमत नाही. कन्फर्म तिकीट असेल तरच मी प्रवास करतो, नाहीतर वेटिंगवर जमत नाही आणि जनरलमधून पण जमत नाही. त्यामुळे मी चाललो आहे ट्रॅव्हल्सनी. गणेश कृपा या ट्रॅव्हल्सनी जाणार आहे. थोड्याच वेळात ट्रॅव्हल्स येईल. मी आलो इथे सायनला. खूप आठवणी आहेत त्या सायनला घेऊन. संपूर्ण बालपण, शालेय शिक्षण माझं इथेच गेलं या सायनमध्ये. तिथे आलो मी आज परत. निमित्त आहे कोकणात जायचं. तर चला पुन्हा एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भेटू बस येईल तेव्हा. चला, हे बघा, दोघं जण सोडायला आलेत मला. खूप मोठ्या बॅगा घेऊन आलेत. गावाला भरपूर सामान दिलं आहे. आता मला गावाला घेऊन जायचं आहे. महत्त्वाची गोष्ट, आज आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी आहे आणि मी एकटाच गावाला चाललो आहे, बायकोला टाकून. आल्यावर पार्टी करू गावावरून. फायनली गाडी आली आहे. चला आता जाऊन बसूया गाडीमध्ये.
फायनली सीट मिळाली, विंडो सीट आहे. मजा येईल प्रवास करताना. <clears throat> प्रवास करताना जास्त झोप लागत नाही, त्यामुळे विंडो सीट मिळणं हे खरंच नशीबच आहे. त्यामुळे बाहेरचे दृश्य वगैरे तुम्हाला सर्व दाखवू शकतो मी या प्रवासादरम्यान.
The next day.
शुभप्रभात मित्रांनो, फायनली उतरलोय आणि बघू शकता खंडाळा बसस्थानक रत्नागिरी इथे माझं थोडं आगमन झालं आहे थोड्या वेळापूर्वी. जरा फ्रेश झालं, तोंड वगैरे धुतलं. बघू शकता हा खंडाळा आहे आमचा. आता इथून रिक्षा करून मी जाणार. जास्त काही दुकानं ओपन नाही झाल्यात, चहाचं वगैरे दुकान ओपन झाले. सकाळचे 7 वाजलेत. वातावरण बघा खूप सुंदर आहे असं आहे. <clears throat> आता इथून रिक्षा करून गावाला जायचं आहे माझ्या वाटद कोंडवाडी. आमचं गाव वाटद आणि त्यामध्ये कोंडवाडी आमची वाडी आहे, तर तिथे मी आज जाणार आहे. चला रिक्षा बघूया. फायनली <clears throat> सकाळी 7 वाजता घरी पोचलो. जरा फ्रेश वगैरे झालो, मस्त नाश्ता वगैरे केला, गरमागरम शिरा खाल्ला आणि आता तुम्हाला घर दाखवतो माझं. माझं कोकणातलं घर वाटद कोंडवाडी, तालुका जिल्हा रत्नागिरी येथील माझं घर. आता मी तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. यूट्यूब नंतर पहिल्यांदाच मी माझ्या गावाला आलो आहे. गणपतीत वगैरे यायचं होतं पण काही जमलं नाही, थोडं पायामुळे काही इश्यूज होतात, त्यामुळे नाही जमत यायला. तर चला माझं घर दाखवतो तुम्हाला.
ए बाय बाय,
हा.
कशी बरी आहेस ना?
कधी आला?
मग कशी?
काय रे बाबू करतोय?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
हा, तर आला का नाही?
नाही, ही आमच्या घराची मागची बाजू आहे. बघा, 2 दिवसापूर्वी आमची गाय सोनाली तिचा देहांत झाला, त्याचा ते तिथे तिला हे केलं होतं आम्ही. हे खाली इकडे हे वगैरे लावून ठेवले सगळं काजूची झाडं. मागची बाजू आहे आमची. हे पहिलं आमचं खळं होतं आणि इथे आमचा एक आंबा होता, तो आता तोडला. इथे आम्ही लहानपणी पोतली पोतली खेळायचो, म्हणजे पोतलीनी एकाला बसवायचं पोतलीवर आणि खालपर्यंत न्यायचं पूर्ण, त्या तिथे पूर्ण खालपर्यंत न्यायचो, असे खेळ खेळायचो. हे बघा, ही वेल आहे, ही शेंडगळ आहे, हे इकडे माड वगैरे लावलेले आहेत. बघा कशी फाटी तोडून ठेवली आहे चुलीकरता. हे डांब्याचं झाड आहे. इथे पहिला आम्ही लहानपणी क्रिकेट खेळायचो, तेव्हा हे पूर्ण साफ होतं, आता थोडी हे झाले. हे बघा खोपटी, हे बघा हे रामफळणीचं झाड आहे. आणि हे बघा हा सगळा पेंडा बैलांना खायला कसं एकदम पद्धतशीरपणे बांधून ठेवले. ते तिकडे पेरूचं झाड आहे, हे एक वेल आहे ते. आई पाण्यासाठी पाईप जोडलाय. आमचा गोटा दाखवतो तुमचा गोटा.
ए, त्या आयुषला विचार दुसरा तर यातलं काय केली?
चला जाऊया गोट्यात. आमच्या गुरांचा गोठा बंद आहे. हे बॅक साईड दाखवतो घराची. हे बघा, ते सगळे माड नुकतंच उगवतंय. हे माडाची झाड आहेत, नारळाची लावून ठेवली आहे. हे बघा, हे बघा नारळ आहेत. हे सगळे माकड येऊन पूर्ण वाट लावून टाकतात. हे खाली जातात. मला गोठा दाखवतो आमचा. कोंबडी. हा बघा, हा गोकुळ आणि हा बाल्या, हे आमचे दोन बैल आहेत. इकडे मस्तपैकी चुलीवर पाणी ठेवले आंघोळीसाठी. आणि हे बघा पाण्याची ही आहे, डायरेक्ट विहिरीमधून आम्ही पाणी घेतो, टाकीमधून ते पाणी हे जातं. आणि हे आमच्या इकडे संडास बाथरूम आहेत दोन्ही. अशी ही आमची मागची बाजू आहे. इकडे संध्याकाळी, दुपारची, रात्रीची भांडी घासणं, कपडे धुणं होतं.